शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवराय.
जय भवानी.
जय शिवराय.
जय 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 भवानी.
जय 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 शिवराय.
अखंड हिंदुस्थानाचे राजे छत्रपती शिवाजी महाराज हे आता अख्ख्या विश्वाचे राजे झालेले आहेत आणि आनंद या गोष्टीचा आहे की अखंड हिंदुस्थानाच्या 140 कोटी जनतेच्या राजांचा सन्मान जो अनेक वर्ष लोपला होता, जो अनेक वर्ष त्या ठिकाणी थांबवला गेला होता, किंबहुना लपवला गेला होता, त्या छत्रपती शिवरायांचं जाज्वल्य स्वराज्य अर्थात रयतेचा राजा. जगामध्ये खूप राजे झाले, सिकंदरापासून, सम्राट अशोकापासून या जगात दिल्लीच्या तख्तावर सर्वात जास्त विराजमान झालेल्या राजाचं नाव आहे औरंगजेब. पण औरंगजेबाचा कधी जय जयकार नाही झाला. रयतेचं स्वराज्य ज्यांनी अख्ख्या जगापुढे मांडलं त्या छत्रपती शिवरायांचा आज जय झालेला आहे, जय जयकार झालेला आहे. आजच्या या विशेष कार्यक्रमाला याच देई याच डोळा आजचा सुवर्णक्षण छत्रपती शिवरायांच्या जन्मभूमीमध्ये आपण साकारतोय. तुम्ही आम्ही सगळी मंडळी खरं तर भाग्यवंत आहोत, या सुवर्ण क्षणाचे आपण साक्षीदार झालेले आहोत. भविष्यामध्ये ज्या ज्या वेळेला या संपूर्ण असलेल्या इतिहासाची पानं त्या ठिकाणी चाळली जातील त्या त्या वेळेला आम्ही त्या कार्यक्रमाला होतो किंवा त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी आम्ही अधिकारी म्हणून होतो, हे आपल्या सर्वांचं भाग्य. मग त्याच्यामध्ये प्रांत साहेब आदरणीय गोविंदजी शिंदे साहेब असतील, तहसीलदार सन्माननीय आदरणीय सुनीलजी शेळके साहेब असतील आणि विशेषत्वाने ज्यांच्याकडे खातं आहे म्हणजे अनेक वर्ष त्यांनी लढा दिला आहे पुरातत्व खात्याशी, कधी त्यांचं चांगलं वाईटपणा आपल्याला सोसावा लागला, परंतु त्यांच्याच अधिकारामध्ये मी सुद्धा इतकं वर्ष काम करतोय 2014 पासून, पण संलग्न होऊन ज्या पद्धतीने आम्ही या किल्ल्याच्या संवर्धनासाठी उभे राहिलो आणि ते खरं तर उभं राहण्याचं आजचा जो कारण होतं ते आज खरं तर निष्पन्न झालं. हे आदरणीय जंगले साहेब, त्यांचे स्टेट लेवलचे सन्मान्य आर्किओलॉजीचे दुसरे आमचे अधिकारी उपस्थित, आमच्या पोलीस खात्याचे DYSP Chaudhari साहेब असतील, त्यांचे सर्व सन्माननीय आमचे अधिकारी असेल, फॉरेस्ट खात्याचे आमचे चव्हाण साहेब असतील, PWDचे जाधव साहेब आणि सर्व अधिकारी, विशेषत्वाने अलकाताई सगळे असलेले लोकप्रतिनिधी, तमाम शिवभक्त, उपस्थित सर्व पत्रकार बंधू भगिनी, दुर्गप्रेमी, आदरणीय खोत साहेबांनी या ठिकाणी व्यवस्थेची मांडणी केलेली आहे. मी आपल्याला मुद्दामून सांगतो, या जगामध्ये आपल्या गड किल्ल्याला त्या ठिकाणी उंची मिळाली पाहिजे असं पहिलं भाषण 2014च्या हिवाळी अधिवेशनात मांडणारा मी पहिला तो आमदार आहे की ज्यांनी किल्ल्याकडे लक्ष द्यायला लावलं. आणि तदनंतर मात्र मला देवेंद्रजीचे आभार मानले पाहिजेत. देवेंद्रजींनी मात्र पाठीमागून वळून पाहिलं नाही, त्यांनी सुद्धा तोच विचार डोळ्यासमोर ठेवला. आणि ज्या वेळेला जागतिक दर्जाचा विचार समोर आला त्यावेळेला जगासमोर जाण्यासाठी आपल्या त्यावेळेला सांस्कृतिक मंत्री जे होते ते विनोदजी तावडे साहेब होते. मला ज्यावेळेला फोन आला की आम्ही येतोय आणि युनेस्कोची टीम येते, त्यावेळेला या सर्व लोकांना मी कळवलं आणि मी सुद्धा त्या ठिकाणी हजर होतो. संपूर्ण किल्ला पाहिला गेला. काल आमच्या मनामध्ये एवढी धाकधूक होती. काल सभागृहामध्ये आदरणीय आशिषजी शेलार साहेब उभे राहिले आणि त्यांनी साहेब सांगितलं की आता तिथं मतदान चालू आहे आणि त्या मतदानामध्ये वर्ल्ड हेरिटेजमध्ये आपल्या भारताचं काय होतं आहे, अख्ख्या जगाचं आणि 140 कोटी जनतेचं लक्ष लागून आहे. आणि छत्रपती शिवरायांचं हे स्वराज्य, छत्रपती शिवरायांचा लढा, त्यांचा पराक्रम, त्यांचा त्याग हा जगामध्ये उजळण्याची ही संधी आहे. जर बाकीच्या इतर समजा त्या त्या कमिटीमधल्या सदस्यांनी जर योग्य मतदान केलं तर आम्हाला असं वाटतं की छत्रपती शिवरायांचं जाज्वल्य, त्यांचं स्वराज्य, त्यांचा त्याग हा संपूर्ण विश्वभर जाईल. आणि त्यांच्या शब्दासाठी संपूर्ण विधानसभेच्या आमदारांनी त्या ठिकाणी त्यांना त्या प्रोत्साहनपर असलेल्या विधानाला सपोर्ट केला. आणि आम्ही रात्रभर वाट पाहत होतो सायंकाळपर्यंत की या मतदानाचा निकाल काय आहे. आणि आमचं सर्वांचं ऊर भरून आलं आणि ठोका चुकला या हिंदुस्थानाच्या तमाम 140 कोटी जनतेचा की अखंड हिंदुस्थानाचे राजे जे जगावर विराजमान झाले त्या राजांचा नावाचा असलेला जय जयकार झाला. आणि 12 किल्ल्यांचा हा असलेला सह्याद्रीचा रांगेचा सर्व असला त्यावेळेचा संग्राम, खरं तर ज्या वेळेला त्यांनी काही किल्ले तिकडे पाहिले, जयपूर, जोधपूर, पण ते आखीव रोखीव किल्ले त्यांना सन्मानपूर्वक वाटले नाही. त्याचं कारण असं का त्या किल्ल्यांवर कधी लढाईच झाली नाही. त्यावेळेला त्या वेळेला प्रत्येक वेळेला ब्रिटिशांशी किंवा मुघलांशी तह झाला म्हणून तो जो अनेक वर्षात चाललेला त्यांचा पर्यटन होता, तो पर्यटनाचा असलेला तो मुलाबा तो आता खाली आला आणि माझ्या छत्रपती शिवरायांच्या संघर्षाचा इतिहास मात्र आपल्या हा जय जयकार होतोय. मला तर खूप आनंद झाला. मला असं झालं कधी शिवनेरीला जाईल, मुंबईवर येईल, इथं नाचेल, इथे बागडेल. तपश्चर्या पूर्ण झाली. परंतु केवळ तपश्चर्या पूर्ण आलेली नाही तर ह्या एक वर्षामध्ये आपल्याला काही अटी शर्ती ठेवलेल्या आहेत. या एक वर्षामध्ये आपल्याला आपला किल्ला जपायचा आहे, इथल्या सर्व लोकांनी सहकार्य करायचं आहे. स्वच्छता आपण ठेवलेलीच आहे. पुरातत्व खात्याच्या नियमाची आपण नेहमी त्या ठिकाणी शिस्त आणि त्यांच्या असलेल्या शिस्तीच्या बाबतीमध्ये आपण नेहमी त्यांची पाठराखण केलेली आहे. स्वच्छतेबरोबर आपण सुंदर पर्यटन खरं तर या तालुक्यामध्ये छत्रपती शिवरायांच्या नावाने आणि या पर्यटनाच्या निसर्गाशी असलेल्या संवादाशी घालमेल करून एक चांगल्या पद्धतीचं प्रेझेंटेशन ज्यावेळेला आम्ही पर्यटन मंत्र्यासमोर ठेवलो, मी आपल्याला अतिशय अभिमानाने सांगेल, यातलं एकही खोटं वाक्य नाही. मी राजकीय नाही, मी मुळात सामाजिक आहे आणि मी छत्रपती शिवरायांचा खऱ्या अर्थाने मावळा आहे. मी छत्रपती शिवरायांच्या ह्या इतिहासाचं जतन करत करत पुढे आलो, म्हणून मला शिवरायांच्या भूमीचा आमदार व्हायला आवडलं, तर मी मुंबई सोडलीच नसती. मी मुंबईला सुद्धा आमदार होऊ शकलो असतो दीपेश. पण ह्या मातीतला जो गुणधर्म आहे किंवा ह्या राजांनी जिथं जन्म घेतला त्या मातीतला आमदार होणं हे किती अभिमानाचं आहे. हे ज्यावेळेला मी घेऊन खाली आलो त्यावेळेला मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, पर्यटन खातच नव्हतं आपल्या महाराष्ट्राला 1955 पासून. म्हणजे ज्यावेळेला आपण घटना स्वीकारली, नंतर लोकशाही झाली, पहिले आपले आमदार ढोबळे म्हणून आले, त्या आमदारकीपासून तर माझ्या आमदारकीपर्यंत पर्यटन खातं हे स्वतंत्र कॅबिनेटच नव्हतं. मी अभ्यास केला आणि मांडला देवेंद्रजी समोर, म्हटलं साहेब काय अख्खं जग चाललंय पर्यटनावर आणि आपला भारत कुठे आहे? पर्यटनाचा आपल्याला विजन ठेवावं लागेल आणि पर्यटनामुळे संपूर्ण आज भारतातला अर्धा पैसा इतर सगळ्या जगातल्या देशांमध्ये जातोय. मग स्वित्झर्लंड असेल, युरोप असेल, किंबहुना या जगभरातले जेवढे जेवढे चांगले मॉरिशस असतील, दुबई असेल, सगळीकडे लोक फिरायला, सिंगापूर, मलेशिया. आणि मग त्यावेळेला साहेबांनी विचार केला का तू म्हणतो ते खरं आहे. आणि पहिल्यांदा महाराष्ट्राला जयकुमार रावलच्या व्यक्तिमत्वाच्या नावापुढे कॅबिनेटचा पहिला दर्जा लागला पर्यटनाचा, आणि ते मागणारा हा ह्या मावळा, हा या भूमीतला मावळा आहे, त्याचं नाव आहे आमदार शरद सोनवणे. त्याचं काय माहिती होतं की पर्यटनाचं कॅबिनेट स्वतंत्र पाहिजे. आणि मग ह्याचं आपल्याला एवढं मोठं तुम्हाला सांगतो, कलात्मक दृष्टीने आपल्याला जगभराशी संवाद करता आला, कारण पर्यटन ही जगाची शक्ती आहे. जगातल्या पर्यटकांनी मान्य केलं की आता भारताचं लक्ष बदललेलं आहे आणि आजही आपल्याला ते करायची गरज आहे. मोदी साहेबांनी मधल्या काळामध्ये ही जी सगळी तीर्थक्षेत्र आहे, मग आपण पाहिलं असेल काशीपासून तर संपूर्ण असलेल्या भारतभरातले सगळे काय देवालय आहे ते सगळे पुन्हा एकदा अहिल्याबाई नंतर जर मोठ्या ताकदीने मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल, सरदार वल्लभभाई पटेल असतील, आता आपण घेऊ हातात घेतलेल्या छत्रपती शिवरायांचं, काय काय लोक म्हणतात अहो पुतळा कधी उभा करणार? मी मागच्या शिवजयंतीला नारायणगावला सांगितलंय, 2027च्या तिथीप्रमाणेच्या असलेल्या शिवजयंतीला हा पुतळा दिमाखात जगातला पहिला मोठा पुतळा उभा राहिलेला असेल. पण काहींना खूप घाई झाली आहे सोशल मीडियावर, कधी होणार नाही. हो, एकदा शब्द दिला तो पाळणार.
पण जान जाय पर वचन न जाय. जे आपण बोललोय सर्वांच्या साथीने छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचा आणि ज्वाजल्य असलेल्या इतिहासाचं आपल्याला नामांकन आणि मानांकन हे दोन्ही टिकवायचं आहे. मला खूप आपल्या सर्वांच्या साक्षीने आनंद झालाय, आनंद अश्रू आहे आज आमच्या सर्वांच्या मनामध्ये. आज आपण आलात आणि हा सोहळा साजरा केला. पण मी एक सांगतो, एक साधं सोपं एक शब्द आहे शिंदे साहेब, रयतेचं स्वराज्य आमचं, रयतेचं स्वराज्य आमचं, पोटात कोणतं पाप नाही. रयतेचं स्वराज्य आमचं, पोटात कोणतं पाप नाही. आणि शिवरायांच्या नावाला थोपवायला कुणाच्या बापाची टाप नाही. शिवरायांच्या नावाला थोपवणं कुणाच्या बापाची टाप. आणि हे सिद्ध झालं, आज सिद्ध झालं. आमच्या राजाला थोपवण्याचं काम तुम्ही इतक्या वर्ष केलं. मग डच असेल, पोर्तुगीज असेल, इंग्रज असेल, मोगल असेल, त्या सर्वांना एकच संसदेचं उत्तर होतं, ते म्हणजे छत्रपती शिवराय. शिवराय स्वतःसाठी कधीच जगले नाही. कधी शिवराय व्हायचं असेल तर पहिलं प्रामाणिक व्हायला शिका. आणि प्रामाणिक म्हणजे शिवराय आहे. एक साधी ओळख या जगामध्ये शिवरायांच्या स्वराज्याची राहिली. मी आज 12 किल्ले, एक जिंजी बरोबर आपले आज सिंधू, तुम्हाला माहित असेल सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, आणि तुम्हाला मी सांगतो, त्या सगळ्या असलेल्या समुद्राची टेहळणी करून समुद्राकडून धोका हे ओळखणारं पहिलं परमार्जन जर कोणी केलं असेल तर ते केवळ महाराजांनी केलं.
विजयदुर्ग, खंदेरी. महाराजांनी, बरोबर.
काय महाराजांची दूरदृष्टी होती. आजही उद्याचा तिसऱ्या युद्धाची जी भूमिका आहे ती सगळी समुद्रावर अवलंबून आहे. प्रकाश शेठ, काय सोपं आहे का छत्रपती शिवराय समजून घेणं? छत्रपती शिवराय समजून घेण्यासाठी तुम्हाला छत्रपती शिवरायांच्या विचाराची उजाळणी करावी लागेल. हे बघा, बारामध्ये हे दोन आम्ही फिरलो. कधी कधी मला लोक म्हणायचे, अरे हे काय? मी गेलो राजस्थानला, हे अहो म्हटले हे आपल्या सर्वांचे राजे आहेत, छत्रपती शिवराय. राजस्थानला गेलो, जयपूरला गेलो, जोधपूरला गेलो, सगळी ठिकाणी फिरलो, पण मात्र हे काय निशाण जे आहे ते आयुष्यभर कधी फॉरेनला गेलो तर मी खाली ठेवलं नाही, कारण हा आपला राजा आहे आणि या राजाला घेऊन आपल्या राजाला आपण घेऊन फिरलं पाहिजे, त्यांच्या विचारांना घेऊन नाचवलं पाहिजे, त्यांच्या विचारांची उंची अख्ख्या जगाला सांगितली पाहिजे. ते त्यांचे गव्हर्नर सांगतात, ते त्यांचा इतिहास सांगतात, पण त्याच्या इतिहासाला उजवा इतिहास हा आमच्या छत्रपती शिवरायांचा आहे. मग उगाच काय युनेस्कोमध्ये 12 किल्ले आले का? हे तर जन्मस्थळ आहे, उगम इथला आहे. रायगड तर त्यांची राजधानी झाली स्वराज्याची, पण जन्मस्थळ मात्र आपला आहे. पन्हाळ्यापासून राजगड, या राजगडावर पहिली राजधानी झाली आणि राज्याभिषेक झाला स्वराज्याचा रायगडला. रायगडाचा स्वराज्यानंतर छत्रपती शिवरायांना जास्त आयुष्य मिळालं नाही. अवघे 6 वर्षामध्ये छत्रपती आपल्या सर्वांना सोडून गेले.
मी आज सकाळी काल बोललो, खऱ्या अर्थाने, खऱ्या अर्थाने म्हणजे काय, आज जगाला कळली की ही कूस होती राजमाता जिजाऊची. काय लोक लिहितात फालतूमध्ये, म्हणजे आजच झाली का? अरे मूर्खांनो, होय, आज अख्ख्या जगाला मान्य करावं लागेल, तीच होती ती कूस राजमाता जिजाऊची की ज्यांनी तुमच्या सर्वांच्या राजाला राजमान्यता दिली, जगाचा राजा बनवला ते छत्रपती शिवाजी. तीच कूस पावन झाली. आणि म्हणून आज मला वंदन करावं असं वाटतं माझ्या राजाला आणि राजाच्या कर्तृत्वाला, त्यांच्या उंचीला. पण त्याच्याबरोबर या संपूर्ण देशाचं नेतृत्व करणारे आदरणीय मोदी साहेब असतील, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, या खात्याचे सन्माननीय सांस्कृतिक मंत्री आदरणीय आशिषजी शेलार साहेब असतील आणि पर्यटन मंत्री आदरणीय शंभूराजे देसाई असतील. मी छत्रपती संभाजी राजे आणि छत्रपती उदयनराजे, छत्रपती शिवेंद्र राजे आणि आपल्या राजांच्या सर्व गादीच्या वारसांना सुद्धा मी मनापासून वंदन करतो की तुमच्या ज्या वारशामुळे आज आमचा वारसा खरं तर जिवंत राहिला. जर छत्रपती नसते तर ह्या भारताचं काय झालं असतं, हा साधा विचार जर मनासमोर ठेवला तर छत्रपती नसते तर तुम्ही आम्ही कुठेच नसतो. मांडलिकत्व किंबहुना गुलामगिरी आयुष्यभर आपल्याला पत्करावी लागली असते. पण या राजाने आपल्या सर्वांचं नाव, सन्मान, आन बान आणि शान साता समुद्रापर्यंत नेले, म्हणून या राजाचा जय जयकार होणं अतिशय गरजेचं होतं. जब तक सूरज चांद रहेगा और एक ही छत्रपति का नाम रहेगा, ते म्हणजे छत्रपती शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय शिवराय.